आज आपण पाहणार आहोत आज आपण आज आपण पाहणार आहोत S M M marketing म्हणजे काय. सर्वात पहिल्यांदा लक्षात घ्या, SMM म्हणजे सोशल मीडिया मार्केटिंग, म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सअप, टेलिग्राम यासारख्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती तुमच्या प्रोडक्ट्स किंवा सेवेची जाहिरात करून विक्री वाढवणे. लोक जिथे जास्त वेळ घालवतात तिथेच त्यांना तुमच्या बिझनेसची ओळख करून मिळते. आता हा व्यवसायाचा फायदा व्यवसाय मालकांसाठी काय आहे तर लक्षात घ्या, ओनर बेनिफिट. कमी खर्चात जास्त पोच, म्हणजे शंभर ते दोनशे रुपयामध्ये हजारो लोकांपर्यंत पोहोचता येतं. लोकांशी थेट संपर्क होतो. कसा? इंस्टाग्राम, व्हॉट्सअप चॅटशी. ब्रँडची ओळख होते, लोकांच्या मनात तुमच्या बिझनेसचं नाव दिसतं. लोकेशन म्हणजे टार्गेटनुसार कस्टमर भेटतो. व्हायरल मार्केटिंग असल्याने, म्हणजे चांगलं कंटेंट असल्याने तुम्हाला काय होते, फ्री जाहिरात होते आणि कस्टमर काय करतो, भेटतो. ग्राहकांसाठी काय फायदा आहे? त्याला घर बसल्या सगळ्या सेवा भेटतात, प्रोडक्ट कुपन भेटतात, हे तुम्ही पाहिलेलंच आहे. आता सोशल मीडिया प्लॅटफॉर्म याचा उपयोग कसा होतो? मग फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब, टेलिग्राम याचे काय केले जातात, तुमचं डायरेक्ट आपण काय करून घेतलं जातं. सोबत त्याचं कसं स्टेप असतात, SMM कसं करायचं, कंटेंट कसं तयार करायचा, रेग्युलर पोस्ट कसे करायच्या, पेड ॲड कशा करायचा, ग्राहकांशी ॲक्टिव्हेट कसं राहायचं, म्हणजे फायदे काय आहेत हे तुम्हाला काय होते ह्या याच्यामध्ये संपूर्ण शिकवले जातात. धन्यवाद.